नमस्कार, तुम्ही पाहताय आयुष्याचा खजिना. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे की मानवी शरीर हे एका यंत्रासारखं आहे. ज्याप्रमाणे एखाद्या यंत्राला वेळोवेळी देखभालीची आवश्यकता असते, त्याचप्रमाणे आपल्या शरीरालाही देखभालीची आवश्यकता असते. आता आपण हे कसं करू शकतो? निरोगी जीवनशैली राखून आणि वेळोवेळी वैद्यकीय टेस्ट करून, म्हणजेच आरोग्य तपासणी करून आपण हे करू शकतो. आता बऱ्याचदा लोक गोंधळलेले असतात की जर त्यांना कोणतीही समस्या नसेल किंवा त्यांना समस्या काय आहे हे नेमकं समजत नसेल, तर त्यांनी कोणत्या टेस्ट करायच्या? तर तो गोंधळ दूर करण्यासाठी आज आपण अशा 11 टेस्ट बद्दल बोलूयात, ज्या तुम्ही एका विशिष्ट वयानंतर, म्हणजे साधारण 30-35 नंतर तरी करायलाच हव्या. जरी तुम्हाला कोणतीही समस्या नसेल तरी तुम्ही वर्षातून एकदा या टेस्ट नक्कीच करायला पाहिजे. तर त्या टेस्ट कोणत्या आहेत? काही तुम्हाला आधीच माहिती असतील, काही तुम्हाला कदाचित आत्ता माहिती होतील, परंतु आज आपण सगळ्या टेस्ट बद्दल बोलूयात आणि त्या टेस्ट नेमक्या कोणत्या समस्येचं निदान करण्यास मदत करतात यावर देखील आपण चर्चा करूयात. तर पहिल्यांदा येते ती म्हणजे CBC, complete blood count test, संपूर्ण रक्तगणना. ही टेस्ट संसर्ग, अशक्तपणा आणि अगदी ल्युकेमिया म्हणजे रक्ताचा कर्करोग हे देखील शोधून काढू शकते. CBC मध्ये RBCs, तुमच्या लाल रक्तपेशीच्या कामगिरीची सुद्धा यातून टेस्ट केली जाते, ज्यांना आपण सर्वजण आपल्या शरीरात ऑक्सिजन वाहून नेणाऱ्या म्हणून ओळखतो. तुमच्या WBCs म्हणजे पांढऱ्या रक्तपेशी, जे आपल्या शरीराची संरक्षण यंत्रणा आहेत आणि आपल्या शरीराचं संसर्गापासून संरक्षण करतात, त्यांची कार्यक्षमता ह्याच्यातून तपासता येते. तुम्हाला अशक्तपणा आहे की नाही हे पाहण्यासाठी तुमचे हिमोग्लोबिन देखील तपासलं जातं. तुमच्या रक्त प्लेटलेट्स मधील RBCs ची पातळी हेमोक्रेटिक देखील तपासलं जातं, जे रक्त गोठण्यास मदत करतं. उदाहरणार्थ, जर तुम्हाला दुखापत झाली तर काही काळानंतर तुमचं रक्त गोठलेलं दिसून येईल. यालाच रक्त गोठणं असं म्हणतात आणि यालाच हेमॅटोक्रिट असं म्हणतात. या सर्व गोष्टी शोधता येतात. तुम्हाला CBC टेस्टद्वारे हे सगळं कळू शकतं. तुम्ही सामान्यतः ऐकलेली पुढील टेस्ट म्हणजे LFT. नावाप्रमाणेच LFT ही यकृत कार्य टेस्ट आहे. अर्थात ती आपल्याला यकृताच्या कार्याबद्दल सांगते. तुमचे यकृत योग्यरित्या कार्य करतंय की नाही. ही टेस्ट मुळात तुमच्या रक्तातील काही प्रथिनं आणि एन्झाईम्स मोजते, जे तुमचं यकृत त्याचं कार्य योग्यरित्या करत आहे की नाही हे दर्शवतं. तर प्रथिनं यकृत तयार करतंय की नाही आणि तुमच्या शरीरातून बिलिरुबिन साफ करतंय की नाही, जे त्याचं मुख्य कार्य आहे, ते तुमचं यकृत कोणत्याही रोग किंवा नुकसानाशी लढण्यासाठी एन्झाईम्स तयार करतंय की नाही हे देखील शोधतं.
तुम्हाला फॅटी लिव्हर आहे की नाही हे शोधण्यासाठी तुम्ही LFT test करायला हवी. पुढे अशीच एक टेस्ट येते, ती म्हणजे KFT, kidney functioning test, मूत्रपिंड कार्य टेस्ट. ही टेस्ट मूत्रपिंडाचं कार्य आणि तुमचे मूत्रपिंड योग्यरित्या कार्य करत आहे की नाही हे बघते. त्याचं मुख्य कार्य म्हणजे शरीर आपल्या प्रणालीतून कचरा योग्यरित्या काढून टाकत आहे की नाही हे तपासणं. इथे लक्षात घेण्यासारखी एक महत्वाची गोष्ट, जर तुम्हाला मधुमेह किंवा उच्च रक्तदाब असेल तर तुमचे डॉक्टर तुम्हाला नियमितपणे KFT करण्याचा सल्ला देतील. या आजारांचा तुमच्या मूत्रपिंडावर परिणाम होत असतो. शिवाय जर तुमच्या लघवीमधून रक्त येत असेल, ज्याला हिमेटुरिया म्हणतात, किंवा लघवी करताना तुम्हाला वेदना होत असतील किंवा डायसुरिया असेल, तर तुम्हाला लघवीशी संबंधित यातील कुठलीही समस्या होत असेल तर तुम्ही KFT test करून घ्यायला हवी. आता पुढची टेस्ट म्हणजे lipid profile test. Lipid profile मुळात तुमचं कोलेस्ट्रॉल पातळी बघते. याला लिपिड पॅनल किंवा लिपिड प्रोफाईल टेस्ट असंही म्हणतात. आता तुमच्या धमन्यांमध्ये काही समस्या आहेत की नाही हे ठरवण्यासाठी हे मुळात कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराईड मोजतं. जर तुमच्या शरीरात चरबी जमा झाली असेल किंवा काही अडथळा आला असेल तर ते जर लवकर आढळलं तर यामुळे हृदयविकाराचा धोका आणि तुमच्या एकूणच हृदयाच्या आरोग्याला देखील याच्यामुळे मदत मिळू शकते. तुमची जीवनशैली निरोगी नसल्यास पुढील दोन टेस्ट ज्याकडे तुम्ही बारकाईनं लक्ष दिलं पाहिजे त्या म्हणजे FBS आणि PPBS. FBS नावाप्रमाणेच खाण्यापूर्वी तुमच्या रक्तातील साखरेची पातळी तपासण्यासाठी वापरली जाते. ही टेस्ट खाल्ल्यानंतर 10 ते 12 तासांनी केली जाते. आणि दुसरी PPBS, ज्याला पोस्ट प्रोंडियल रक्तातील साखर असंही म्हणतात, ते खाल्ल्यानंतर तुमच्या रक्तातील साखरेची पातळी किती वाढते, योग्य इन्सुलिन तयार होतंय की नाही आणि ग्लुकोजचा योग्य वापर होतोय की नाही हे तपासतं. म्हणून जर तुम्ही मधुमेही असाल किंवा प्री डायबेटिक असाल किंवा तुम्हाला मधुमेह आहे की नाही हे जस्ट जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही ही टेस्ट नियमितपणे करून घ्यावी. पुढील टेस्ट देखील या टेस्टद्वारे केली जाते, ती ज्याला आपण HbA1c म्हणतो. ही याच्याशी संबंधितच आहे किंवा थोडक्यात त्याला A1C असं सुद्धा म्हणतात. जिथे तुमचं FBS आणि PPBS हे ठराविक वेळेशी किंवा दिवसाशी संबंधित आहे, HbA1c तुम्हाला तुमच्या रक्तातील साखरेबद्दल सांगतं. ते तुम्हाला गेल्या 3 ते 4 महिन्यातील तुमच्या सरासरी रक्तातील साखरेची पातळी सांगतं, ज्यामुळे तुम्हाला मधुमेह होण्याची शक्यता निश्चित करण्यास मदत होते. तुम्ही मधुमेहापूर्वीच्या टप्प्यात पोहोचला आहात की मधुमेहापूर्वीच्या टप्प्यातून मधुमेही झाला आहात हे ते शोधून काढतं.
तुमचे डॉक्टर HbA1c टेस्टची शिफारस करतील. जर तुम्हाला मधुमेह असेल तर तुम्हाला एक वर्षभर वाट पाहण्याची गरज नाही. खरं तर तुम्ही घेत असलेली औषधं कितपत प्रभावी आहे, त्याच्यामध्ये कोणते बदल करायची गरज आहे किंवा तुमच्या ओव्हरऑल जीवनशैलीत कोणते बदल करावे लागतील हे ठरवण्यासाठी तुम्ही दर 3 महिन्यांनी किंवा 3 ते 4 महिन्यांनी तरी ही टेस्ट करायलाच हवी. तुमची रक्तातील साखर राखली जाते की नाही, ती वाढत आहे की नाही आणि त्याचं नीट व्यवस्थापन केलं जातंय की नाही, जर तुम्हाला या सर्व गोष्टींबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही तुमचे FBS, PPBS आणि HbA1c या टेस्ट करायला हव्या. पुढे ही खूप सामान्य आहे, जे डॉक्टर नेहमीच प्रिस्क्राईब करतात, ही आहे thyroid test, जी की डॉक्टर TSH, T4, T3 test म्हणून प्रिस्क्राईब करत असतात. आता याच्यामध्ये तुमची थायरॉइड ग्लँड व्यवस्थित काम करतेय की नाही हे तपासलं जातं किंवा तुम्हाला हायपर थायरॉइडिझम किंवा हायपोथायरॉइडिझम असेल तर त्याचं कारण शोधण्यासाठी सुद्धा ही टेस्ट उपयोगी असते. आपल्या सर्वांना माहितीच आहे की आपल्या मानेच्या भागात फुलपाखराच्या आकाराची एक ग्रंथी असते, जी की T3, T4 किंवा थायरॉक्सिन आणि ट्री हायड्रोथायरॉइनिन हार्मोन सोडत असते. थायरॉइड संप्रेरक आपल्या शरीराच्या ऊर्जेच्या उत्पादनासाठी जबाबदार असतात. मुळात जर त्यांच्या कार्यात समस्या असेल तर ती आपल्या शरीरातील जवळजवळ सर्व अवयवांवर याचा परिणाम करत असते. जर तुमचं वजन अचानक कमी होत असेल किंवा अचानक वाढत असेल किंवा तुम्हाला याचं कारण समजत नसेल तर तुमची थायरॉइडची टेस्ट तुम्ही करून घेणं खूप महत्वाचं आहे. इतरही अनेक लक्षणं आहेत, जसं की सतत चिंता वाटणं किंवा थकवा येणं, कोणत्याही कारणाशिवाय बद्धकोष्ठता होणं, अचानक कोरडी त्वचा किंवा कोरडा घसा होणं. जर हे सगळं तुम्हाला होत असेल तर तुम्ही एकदा नक्कीच तुमची thyroid test करून घ्यायला पाहिजे. पुढच्या 2 टेस्ट खूप महत्वाच्या आहेत. आजकाल प्रत्येक तिसऱ्या व्यक्तीमध्ये या संप्रेरकाची कमतरता आढळून येते आणि या टेस्ट म्हणजे व्हिटॅमिन डी आणि व्हिटॅमिन B12 taste. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की व्हिटॅमिन डी आपली हाडं आणि दात मजबूत ठेवण्यासाठी खूप आवश्यक आहे. ते आपल्या स्नायूंचं आरोग्य, मेंदूचं आरोग्य, मज्जासंस्था आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यासाठी देखील महत्वाचं आहे. म्हणून तुम्ही वेळोवेळी तुमची व्हिटॅमिन डी ची टेस्ट करून घेतली पाहिजे. या व्यतिरिक्त तुम्ही सकाळी कोवळ्या उन्हात आणि संध्याकाळी उन्हात बाहेर पडलं पाहिजे. विशेषतः सकाळच्या कोवळ्या उन्हात आणि नंतर संध्याकाळी म्हणजे 4 नंतर उन्हात, जेणेकरून तुम्हाला नॅचरली व्हिटॅमिन डी मिळू शकेल. पुढे व्हिटॅमिन B12 रक्तपेशी तयार करण्यासाठी आणि मेंदूचं आरोग्य आणि मज्जासंस्थेचं आरोग्य राखण्यासाठी व्हिटॅमिन B12 आवश्यक आहे. जर तुमच्यात व्हिटॅमिन B12 ची कमतरता असेल तर तुमच्या लाल रक्तपेशींचं प्रमाण कमी होईल. कमी लाल रक्तपेशींचं प्रमाण तुमच्या शरीरात इतर अनेक समस्या निर्माण करू शकतं. तुम्ही B12 supplement सुद्धा घेऊ शकता किंवा अन्नाद्वारे तुमच्या आहारात व्हिटॅमिन B12 समाविष्ट करू शकता.
आता नेक्स्ट आहे आयर्न डिफिशियन्सी टेस्ट. उच्च किंवा कमी लोह पातळी दोन्हीही तुमच्या शरीरात गंभीर समस्या निर्माण करू शकतात. अस्थिमज्जा, स्नायूंचं आरोग्य आणि लाल रक्तपेशींचं उत्पादन योग्यरित्या कार्य करण्यासाठी हे महत्वाचं आहे. शेवटी FSH follicle stimulating hormone आणि LH ल्युटेनायझिंग हार्मोन. ही टेस्ट मुळात तुमच्या शरीरातील हार्मोनल बॅलन्स किंवा त्याऐवजी हार्मोनल इम्बॅलन्स शोधतं. हार्मोन असंतुलन पुरुष किंवा महिला कोणालाही होऊ शकतं. महिलांमध्ये वंध्यत्व शोधण्यासाठी सुद्धा या टेस्टची शिफारस केली जाते. हे गर्भाशयाच्या आरोग्याचं मूल्यांकन करण्यासाठी देखील मदत करू शकते. शिवाय ही टेस्ट महिलांमध्ये मेनोपॉज किंवा पॅरीमेनोपॉजचा टप्पा सुद्धा शोधू शकते. या काही सामान्य टेस्ट आहेत ज्या तुम्ही तुमच्या नियमित आरोग्य तपासणीमध्ये समाविष्ट केल्या पाहिजेत. निरोगी जीवनशैली जगण्यासोबतच या टेस्ट नियमितपणे करा. नियमित अंतराने कराव्यात अशा इतर अजून टेस्ट आहेत, जसं की महिलांमध्ये स्तनाच्या कर्करोगाच्या तपासणीसाठी कर्करोग तपासणी टेस्ट आहे. यासाठी मेमोग्राफी केली जाते किंवा पॅप्समियर केलं जातं. तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही वेळोवेळी या टेस्ट देखील करायला पाहिजे. तथापि तुम्हाला समस्या आहे किंवा नाही, या 11 टेस्ट तुम्ही अनिवार्य आहे तुमच्यासाठी, या तुम्ही केल्याच पाहिजे. यामुळे तुम्हाला तुमच्या शरीरात सुरुवातीच्या टप्प्यात कुठलीही समस्या उद्भवत आहे हे शोधण्यासाठी सुद्धा मदत होईल, वेळेवर उपचारही मिळू शकतील आणि जर तसं काही नसेल तरी ओव्हरऑल तुम्हाला निरोगी जीवनशैली जगण्यास या टेस्ट नक्कीच मदत करू शकतात. आयुष्याचा खजिनाला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.